स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये उद्या भव्य उद्घाटन व पायाभरणी सोहळा. पंढरपूर प्रतिनिधी. श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट, स्वेरी, पंढरपूर येथे उद्या रविवार एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात स्वेरी लॉ कॉलेजची नवीन बहुउद्देशीय इमारत, विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगण यांचे उद्घाटन, तसेच मुलींच्या नऊ मजली नूतन वसतिगृह क्र. चारचा पायाभरणी सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार भाऊ गोरे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. हा सोहळा सकाळी ठीक आठ पूर्णांक तीस शतांश वाजता स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, गोपाळपूर येथे सुरू होईल. गेली सत्तावीस वर्षे तंत्रशिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी करत स्वेरीने ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा पोहोचवली आहे. या संस्थेच्या यशस्वी रौप्य महोत्सवी वाटचालीसंदर्भात संस्थेने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून विधी महाविद्यालयाची लॉ कॉलेज सुरुवात करण्याचे जाहीर केले आहे, ज्यामुळे व्यावसायिक अभ्यासक्रमांची श्रेणी आणखी वाढणार आहे. या सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यात आमदार समाधान दादा आवताडे, आमदार राजू भाऊ खरे, माजी आमदार ॲड. शहाजी बापू पाटील, माजी आमदार रामभाऊ सातपुते, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रशांत मालक परिचारक आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांचा समावेश आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहून शोभा वाढवण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांनी केले आहे.